अहिल्यानगर जिल्हा परिषदेकडून बावन्न कोटींचे अंदाजपत्रक जाहीर. शिक्षण, आरोग्य आणि शेतीसाठी भरीव तरतूद. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाचे बावन्न कोटी चोपन्न लाख नव्वद हजार चारशे सव्वीस रुपयांचे मूळ अंदाजपत्रक जाहीर करण्यात आले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी हे अंदाजपत्रक सादर केले. या अंदाजपत्रकात शिक्षण, आरोग्य, शेती, जलसंधारण आणि ग्रामीण विकास यावर भर दिला आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये ओपन सायन्स पार्क उभारणीसाठी पन्नास लाख, मिशन स्पार्क अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी इस्रो व संशोधन केंद्रांना शैक्षणिक सहलींसाठी अठ्ठावीस पॉईंट पन्नास लाख, शिष्यवृत्ती परीक्षांसाठी तयारी व ऑनलाईन तासिका सहा लाख, ग्रामीण भागातील रस्ते आणि दळणवळण सुधारण्यासाठी तीन कोटी पंच्याण्णव लाख, जलसंधारण व देखभाल दुरुस्तीसाठी एक कोटी, प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांवर सौर ऊर्जा प्रणालीसाठी दहा लाख, कृषी आणि पशुपालन क्षेत्रासाठी मोठी तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना ड्रोन फवारणी यंत्रासाठी सत्तर लाख, स्लरी फिल्टर उपकरण अनुदानासाठी बारा पॉईंट पन्नास लाख, पशुपालकांना दूध काढणी यंत्रासाठी वीस लाख, मुक्त संचार गोठा उभारणीसाठी पंधरा लाख. वैयक्तिक लाभाच्या योजनाही अंदाजपत्रकात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. मुलींना मोफत सायकल वाटपासाठी साठ लाख, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी सायकल सदोतीस लाख, दिव्यांग आणि मागासवर्गीय व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी पिठाची गिरणी, झेरॉक्स मशीनसाठी तीस लाख तीस हजार, ग्रामीण भागातील महिलांना तांत्रिक प्रशिक्षणासाठी तेहतीस लाख. या अंदाजपत्रकातून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळेल असा प्रशासनाचा विश्वास आहे.
ओके.
आज जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे सन चोवीस पंचवीसचे मूळ व अंतिम सुधारित अंदाजपत्रक व सन पंचवीस सव्वीससाठीचे मूळ अंदाजपत्रक याचं वाचन व याचं सादरीकरण आज सर्वांसमोर करण्यात आलं. जिल्हा परिषद अहिल्यानगरचं सन पंचवीस सव्वीसचं जे मूळ अंदाजपत्रक आहे ते एकूण बावन्न कोटी चोपन्न लक्ष नव्वद हजार चारशे सव्वीस रुपयांचं आहे. जर आपण चोवीस पंचवीसच्या मूळ अंदाजपत्रकाशी याची तुलना केली, जे की पन्नास कोटी रुपयांचं होतं, तर यावर्षी दोन कोटी चोपन्न लक्षाची वाढ ही यावर्षीच्या जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या ज्या अतिशय लोकोपयोगी व अतिशय महत्त्वाच्या ज्या योजना आहेत त्याचा समावेश आपण या ठिकाणी केलेला आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये ओपन सायन्स पार्क विकसित करण्यासाठी पन्नास लक्ष रुपये ठेवलेले आहेत. जिल्हा परिषदेचे जे विद्यार्थी आहेत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी सहलीला, शैक्षणिक सहलीला नेण्यासाठी विशेषतः इस्रो, डी आर डी ओ या ठिकाणी सहलीला नेण्यासाठी एक अठ्ठावीस लक्ष रुपयाची तरतूद केलेली आहे. जिल्हा परिषदेचा जो अतिशय फ्लॅगशिप अशी जी योजना आहे आपली मिशन आरंभ, यासाठी सुद्धा आपण तरतूद या ठिकाणी केलेली आहे.
विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीची परीक्षा फी भरण्यासाठी पस्तीस लक्षाची तरतूद. जे पशुपालक आहेत त्यांच्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा विषय असणारी जी योजना आहे, जी सुरभी सुरक्षा अभियान जिल्हा परिषद अहिल्यानगर मार्फत राबवल्या जाते, ज्यामध्ये आपण काऊ मॅग्नेट्स जे विकत घेतो, काऊ मॅग्नेटचे गन विकत घेतो, त्यासाठी दहा लक्ष रुपये ही तरतूद केलेली आहे. एक अनोखी अशी ड्रोन फवारणी यंत्राची योजना आपण घेतली आहे, त्यामध्ये सत्तर लक्ष रुपये. स्लरी फिल्टर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना स्लरी फिल्टरचे उपकरण अनुदानावर देण्यासाठी बारा लक्ष रुपये. प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये जे सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी सुद्धा आपण पैसे ठेवलेले आहेत व ग्रामीण भागातले रस्ते व दळणवळण सुविधा सुधारणा करण्यासाठी चार कोटी रुपये. जलधारा या उप उपक्रमाअंतर्गत जलसंधारणाची कामे देखभाल दुरुस्ती करण्यासाठी एक कोटी रुपये. अशा पद्धतीचे एक ठळक वैशिष्ट्य आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आहे. सांगायला अतिशय आनंद होतो की कडबाकुट्टी योजना, त्यानंतर वेगवेगळ्या म्हणजे विद्यार्थ्यांना सायकल पुरवणे, मागासवर्गीय शेतकऱ्यांना स्प्रिंकलर देणे, स्प्रे पंप देणे, स्वयंरोजगारासाठी पिठाची गिरणी यासाठी अर्थसहाय्य करणे, मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण देणे, सोबतच दूध काढणी यंत्र, मुक्त संचार गोठा अशा ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत याचा जर विचार केला तर अंदाजे चार हजार सहाशे चौऱ्याण्णव म्हणजे सुमारे पाच हजार लाभार्थ्यांपर्यंत डायरेक्ट ही जिल्हा परिषद आपली पोचते आहे. ही एक अतिशय समाधानाची बाब या बजेटमधून समोर आलेली आहे. तर पुन्हा एकदा जर आपण समरी सांगायची झाली तर असं बावन्न कोटी चोपन्न लक्ष रुपयाचं सन दोन हजार पंचवीस सव्वीसचं मूळ अंदाजपत्रक आज आपण जिल्हा परिषद अहिल्यानगरने सर्वांसमोर ठेवलेलं आहे. याचा मला अतिशय आनंद होतो आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.